हॅलो नमस्कार, माझ्या नवीन मराठी ब्लॉगमध्ये स्वागत. आणि आज आहे वटपौर्णिमा. वटपौर्णिमेची सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आणि चाललं आहे माझं काम. आता देवपूजा झालं, बाकीचे काम सगळं आवरलेलं आहे. आणि आज गॅस संपलेला आहे आणि सगळा स्वयंपाक चुलीवर झालेला आहे. इकडं बघा भांडी आहे, स्वयंपाक झालेला आहे चुलीवर. आणि पोरी धुणं भांडी सगळं आवरा लागल्यात, धुणं धुवून टाकलेलं आहेत आणि भांडी घेणार आहेत आता घासायला. इकडं देवपूजा झाली आता, मस्त देवपूजा करून घेतलं. आणि आज सकाळ सकाळीच गॅस संपलेला आहे, आणायचं आहे. आता दोन दिवस चुलीवरच करायचं. चला काम चाललेलं आहे आणि बाकीचे सगळं आवरायचं आहे. हे बघा मस्त जास्वंदीची फुलं काढलेलं आहे आणि याचं फुलं फुलांचं माळ कसं क करतो मी ते दाखवतो. चला बघा तुम्ही. इकडे दोरा घेतलेला आहे आणि इकडे लक्ष्मी धरलेला आहे. आणि नसलं तर बी कशाला तर बांधलं तर बी चालतंय, आणि नंतर काढायला यायला पाहिजे तसं बांधायचं ते. आणि एक बघा असं दोन गाठी मारून घ्यायचं आणि असं दोन भाग करायचं. हे सुईनं वळवलं तर बी चालतंय. मी असं पट्टीसारखं माळ करायला लागलोय. आणि म्हणजे वडाची पूजा करायचं आहे ते त्यात जरा लागतंय. आणि मला पण हे केस म्हणजे केसां माळायला पाहिजे म्हणून मी असं करायला लागलोय. असं पट्टीसारखं होतं हे माळ, असं प्रकारे करायला लागलो. इकडं बघा कसं केलेलं आहे मी. आणि एक आता तीन फुलं घातलेलं आहे आणि असं दोन भाग दोरी केल्यानंतर त्यामध्ये असं एक फूल घालायचं आणि असं गाठी मारायचं.
ಹ್ಮ್ ಏನು ಹೋಗಲ್ಲ ಬೀಳುವಲ್ ಹೋಗಲ್ಲ ಕಂಪ ಬಿದ್ದಿದ್ದಾವ.
बघा असं पट्टीसारखं होतंय. कशी वाटली प्लीज कमेंटमध्ये सांगा.
ಕಿತ್ತಾಗ.
आणि इकडं पूर्ण झालेलं आहे बघा, मस्त माळ झालेला आहे. आता पूजेची तयारी करून घेतो, मी पण तयार होतो. इकडं काम सगळं आवरलंय आणि आता वाजले साडेबारा. आणि सगळं आवरलं, आता वडाची पूजा करायचं आहे. आणि इथं कुठं कर्नाटकमध्ये जास्त कोण करत नाही आहे आणि मी काय गावात पण जात नाही. इथंच झाड लावलेलं आहे. म्हणजे सकाळी बाबांनी काय हळदी आणलेली होती, मग ते लावून इथंच पूजा करणार आहे. ते मी कसं करतो प्लीज पूर्ण व्हिडिओ बघा. मी पूजाची ताट मी तयार करून ठेवलेलं आहे. कशी वाटली बघा. तेवढंच साध्या पद्धतीनं मी असं केलेलं आहे. कसं वाटलं प्लीज कमेंटमध्ये सांगा. ओटी घेतलेला आहे, केळं आहे, आंबा आहे आणि वातीचा माळ आहे आणि शेवयाची खीर आहे. नैवेद्यासाठी हळदी कुंकू घेतलेला आहे. चला आता मी आवरून पूजा करायला घेतो. चला मी आवरलेला आहे बघा कशी दिसते आणि ताट पण तयार आहे. चला तिकडं पूजा करतो. तिथं झाडाखाली बघा, तिथं झाड ठेवलेलं आहे. चला बघा झाडाखाली इकडं झाड लावलेलं आहे आणि आता मस्त पूजा करणार आहे. आणि इकडे पाणी पाण्यानं स्वच्छ धुवून घेतलं आणि ते झाड लावलेलं होतं, ते बारीक छोटंसं बारडी होतं, त्यावर स्वस्तिक काढलं आणि हळदी कुंकू पण लाव लावतो. आणि आज अचानकच ताईंचं काम आलं. ताई आणि दादा गेले तिकडं त्यांच्या गावाला, इथं जवळच आहे त्यांच्या सासरी. मग त्यांनी तिकडे गेले. त्यांनी असलं तर चांगलं बरं पडत होतं. संध्याकाळी येणार आहे परत. आणि आता त्यांनी आल्यावरच आणि परत पूजा करतील. त्यांनी लवकर आलं तर, वेळ झाला तर काही नाही आहे. आणि त्यांना पाऊस असला तर येतो, नसलं तर नाही, असं तर असं पण सांगितलेलं आहे. इकडे हळदी कुंकू लावून घेतलं आणि बाकीची सी आम्ही दरवर्षी म्हणजे कोल्हापुरात असतो. आणि मी आज सकाळी फोटो पोस्ट केलेलं होतं, ते आता ते गेल्या वर्षीचं आहे. आणि ते आम्ही सर्व मै म्हणजे आप आपल्या कॉलनीतली बायका आम्ही सगळे मिळून जात होतो आम्ही. आणि यावर्षी मी इकडं आलेलो आहे आणि इथं एकटी पूजा करायला लागलो आहे. नाहीतर आम्ही दहा बारा जण एकत्र एकत्र जाऊन तिथं वडाची मोठं झाड आहे आणि त्या झाडाला दरवर्षी पू पूजा करत होतो आम्ही. आणि खूप गर्दी, बायकांचं खूप गर्दी होत होतं तिथं. आता ह्या वर्षी मी इथं एकटी करायला लागलो आहे. आणि इकडे देवीची म्हणजे पहिलं पूजा करून घेतलं आणि नंतर नारळ ठेवलं, सॉरी नारळ नाही आहे, पाना आणि विडाचं पानं ठेवलं, त्यावर पाच ओटीचं सामान ठेवलं आणि आंबं, केळं आणि सर्व काय ठेवलं. आणि नैवेद्यासाठी अभिषेक पण केलं बनवलेलं होतं. मग अशा प्रकारे पूजा केलेली आहे मी. आणि पूजा कसं वाटलं प्लीज कमेंटमध्ये सांगा.
काय चुकलं असलं तर बी सांगा, मी करत आणि ते मणी ओले ओवलेलं होतं दोन घालतो. आणि मी म्हटलं संध्याकाळी ताई आल्यावर त्यांनी पण हे करतो म्हटलं, मग आल्यावर आणि घालतो. मग त्यांनी आल्यावर म्हटलं त्यांनी ते आल्यावर आणि भांडे त्यांनी घातल्यात. मी काय बघितलं होते, वरून आले, काय घातलंच नाही. आणि अभिषेक पण ठेवलं होतं, नैवेद्य पण झालं. आणि वाटीमध्ये आता धागा बांधायला लागलोय, सात फेऱ्या मारतो. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला प्लीज कमेंटमध्ये सांगा. आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि इकडे उपवास आहे, शाबू भिजत ठेवलेलं होतं, चुलीवर करायला लागलो. आणि आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवतो. प्लीज व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Bye bye.